अरे अरे प्रवीण, अरे अरे मेंटल वाहून जाशील. अरे अरे अरे
किल्ला रे तो. बदक बदक.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललेलो आहे पिकनिकला. हे काय आपला सिस्टम तर घेतले हातामध्ये, हा गोला पण घेतलाय शेटने. आता काय, तर आता आम्ही चाललोय बारवी डॅमला, कारण इलम फोटो शूट करायचे. आणि आम्ही पण नदी आम्ही पण चाललो नदीवर पवायला, कारण लय दिवस कुठे गेलो नाही.
आणि तुम्हाला पोवाच आहे.
चला जाऊ, टाइमपास जरा, इथं पण फोटोशूट होईल ना.
आता मी नाही, आता मी नाही, आता मी नाही.
आयला रे, दात बघ, दात दाखव, दात दाखव, लाल लाल झालं ते दात अख्खे. तर चला जाऊ आता, आम्ही थांबलो इथं, हिला गोला घ्यायचा होता आपल्याला, आपला काय सिस्टम
खरं खरं सांग, मला फक्त गोळा घ्यायचा होता.
आम्हाला पण ते पाणी घ्यायचं होतं ना पियाला. तर चला पटापट जाऊ, कारण लय टाइम झाले इथं. मग मग नदीवरती गेलो भेटतो. चला तर गाई चला, आता आम्ही इथं जंगलात गाडी टाकतोय ना. गोट्यात दिल्या कॅमेऱ्यावरती पकडा संदर्भ मधून काय ठोकली बिकली गाडी.
ए बाबा थांब. हा, चलो तर चला काय चाललो आम्ही आता बिअर गिल्स.
गोट्यावरती बोल ना काहीतरी, रस्ता सांगा मला, रस्ता सांग वरून.
लेप मार, लेप मार, लेप मार. काय आमचा ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर आहे.
नाही मी
एअर जाईल का गाडी?
ना ना भाई, तू नीट बघ
हा चल चल चल.
बस कर, टाकली गाडी
टोकली टोक टोकली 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 टोकली. राईट मार, राईट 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 राईट.
बघ कुठे,
बाबा जाऊ दे, राईट जाऊ दे. धंदे मार.
बरोबर आहे का कुठे?
हा धंदे परफेक्ट परफेक्ट एकदम. मग फॅमिली आले.
हा वरदा खाली आहे, खालून दाखव आम्हाला बॅक साईड खाली बस ना.
आकाश
आकाश का आकाश
हा
पोचले सवय गाडी धुवा आता इथं. काय बोललो?
ओके.
काय
नदीत गा नदीत गाडी सोडतो तुमच्या दोन डायरेक्ट काट्यावाले निघल.
गाडी तुला सोडू का इथं?
टाकतो गाडी आता बघ.
काढताय काढताय पब्लिक पब्लिक.
पब्लिक आहे
तर गाईज बघा माझ्यासाठी किती फॅन्स आलेत.
हे माकड
काय डिक्कीत आहे ना, या गाडीच्या डिक्कीत आहे ना. गाईज आंबे तोड हे पडत आहे.
नाचून दाखव. बोल बोल बोल, पब्लिकला काहीतरी बोल.
गाईज आता मी आंबे तोडायला चढलोय वरती. तर काय आंबे वरती झाड नाही ना, तर टॉपला चढलोय.
आंबे घे ना.
जांभूळ पण नाही रे. तर मित्रांनो, आता आम्ही आलो नदीच्या किनारी.
पाया
या नदीच्या इथं फोटोशूट चालू आहे जलपरीचा. ये जलपरी,
ए मला कोणी पण बोलणार ना जलपरी म्हणून.
माझी इच्छा तिला ढकलून द्यायची.
वापस घेऊ ना, थांब जागा
नाईस फोटोशूट. हा काय काय चिंबरा पाहिजे. हा तो बघ तिकडे काय करतो बघ, तो बघ काय करतो बघ, तो बघ जेवायला पाहिजे.
थांबणार रे.
तो बघ तिकडे काय बघतोय, तो
काय
आला
बघ तो दुसरा गाडी बघतोय.
शोधतोय? अरे वायरी काढतो गाडीतल्या.
<laughs> हे गाडी गाडीतल्या बाहेरच वरतोय.
हे काय करतोय?
बघू. ए गो- ए पहिले इकडे तिकडे बघू.
बरं एवढं कुठे? अरे मला पडशील ना अंगावर.
थांब ना, टेन्शन आहे, उद्या पहिले.
उडा नीट, पाणी उडव ना नीट.
असं देऊ का?
मार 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 पाणी मार मार. दे डोक्यात दे टो दे दे टपली दे डप दे कुठे टपली दे दे दे.
देऊ का इथं?
नको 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 नको. पाणी घे ना, पाणी घे घे पाणी घे. मार डोक्यावर. <laughs> मार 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 तोंड मार तोंड मार मार तोंड मार मार मार. भिजव भिजव.
ए,
ए लपडा लपडा लपडा.
मोबाईल इथे आहे, डायरेक्ट इथे आहे. हे असं याच्याने बरोबर ना.
What? अरे नीट
बया ते क्या बात है, क्या बात है, क्या बात है. उडा उडा थांबा ना.
अजून टेकॉन केलं चालेल. नंतर भिजवा ना.
ए, काय झाला काय झाला काय पण? हा झोप आली का तुला? नाही असं काय झालं, झोप आली का तुला? आईच्या गावात गाई जमान ए बघ हिला, गाई तिला चक्कर आली हिला. मार पाणी मार पाणी.
किच, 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 किच.
त्या आईला साईडला
आला
चक्कर आली. काय झालं?
बघू रे तुला
अरे वाहून जाशील रे बदक.
आला ड्रोन शूट आहे आता, अजून काय करू? फक्त
प्रवीणा गे.
अक्षय, तुला काम दिलं अक्षय. बघू आता.
अरे अरे प्रवीण, अरे अरे मेंटल वाहून जाशील. अरे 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 इथे त्याला येतं पावता
अरे किरा रे तो.
नाही तर समोर दगड थांबवलं होतं.
ए, आई धवली अक्षर.
नाही रे पावर रे गोट्या पड खाली. क्या बात है, क्या बात है. गाईज माझी इच्छा झाली हिला नदीमध्ये फेकून द्यायची, पण जाऊ दे, एकुलती एक आहे म्हणून काय करत नाही मी. पण पडली.
आक्या नको आक्या
हा घे घे घे, लगल लगल.
फिरू ना असं
हा फिर काय फोटो काय फोटोशूट आहे, काय फोटोशूट आहे.
बाबा जाशी बाबा.
पडशील ग पडशील. हो नाही अरे भू भू होईल भू.
नको ऊस निघल.
बघू.
काय काय फोटोशूट आहे
यार, जलपरा आहे जलपरा.
जलपारा.
जलपरा आहे भाई हो.
आक्या भारी आला आक्या. ती फोटो काढ.
बस का यार. काय तुम्ही चालले उडी मारायला.
थांब रे, थांब आक्या आक्या.
आके जमा
मला वाटलं सर्टिफिकेट आहे का?
म्हणजे उडी नको म्हणून मी ढकलतो असतो.
ए ढकलतो काय होता?
हे आके ढकलतो.
अरे त्या झाडा चालले मी.
अरे मला मी आयुष्यात कधीच कोणाला ढकललं नाही.
अरे पण थांब, मी दगडा आपटल.
अरे मग मी आयुष्यात कधीच कोणाला ढकललं नाही. आके तुला ढकलू नाही.
सापडा तुझे ढकल. अरे मग मी दगडावरती आपटल का?
हे आके थांब. अरे मग जाऊ दे ना, आपण तर आके थांब, आके हे आके इथं उभा राहून ढकलतो ना आक्या.
नाही रे थांब, नाही. अरे मी झाडावर चाललोय.
माझ्या मायात एवढा नाही करू शकत तू.
पागल आहे का?
अरे मी कोणाला ढकललंच नाही ना.
अंग्या ए अक्षय, काय करतोय तू?
अरे जीव द्यायला चाललोय.
मर.
काय
एका पोरीने सोडलंय मला.
पोर नाही सोडलं, पोरगी गेली तुला सोडून.
काय बात करतोय?
तू गेला पोरीला सोडून.
खरं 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 मरतोय तू. थांब, मला पण बघून.
अरे तो मारू उडी मारू कुठं पण.
ही नको, उडी नको मारू.
हे आक्या डोक्या बिक्या फटका लागला शपथ सांगता.
ते पाणी जवळच आहे अक्षा.
नीट रे.
अरे दिसत पण नाही काही.
अरे ते जवळच पाणी आहे ते.
म्हणलं आमचा कुठे आहे?
आम्हा लांबच नाही ते.
तर मारू का?
ढेप.
हे नको.
मी दिसतो का रे मी?
अरे
तू
दिसतो रे तू, मार.
लवडा, ते दगडा बाहेरच
दिसतोय, कमी दिसतोय.
दाखव तू दिसतोय, चल मार, मी पुरा दाखवलं तुला.
आहे, लागेल तुला.
गाईज थांबरे कुठे गेला?
पण रे
गाईज मला एका पोरीने सोडलंय, तर मी जीव देतोय आता.
दे
उडी मार तू, उडी मार.
मी मेलो तर त्या पोरीला केस करा.
नाव नाव तर सांग.
केस केस.
मेला आक्या. हे दहाव्याला काय ठेवू ते तर सांगून जा.
बघा गेला.
वडापाव वडापाव.
वडापाव.
हा, मी पण.
अरे पाणी ढकलतं जाऊच नाही.
आलो आलो जा. नाही आलो जाणार जा.
काय ढकललं? ए, ए, आकाश बाजूला.
आणि मस्त ऍक्टिंग करता डुबाची.
जा, जा, जा.
जा ना.
ए पुढे पकड रे.
अरे तो आहे का तुझा पुढे जाणार नाही डुबणार.
अरे पाणी जाऊच नाही.
जा,
असं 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 मर मारता असं मारता दिसतंय.
अरे लांब जा ना तू, तू इथे येतो.
तू जा तिकडे.
अरे जाऊच नाही देतो पाणी.
जा तुझा त्या कोपऱ्यात कोपऱ्यात कोपऱ्यातून आणि असं वाकडं तिकडे मरत मरत ते.
आता या असंच जाऊ.
अरे एवढा मी चाललो ते काय. आता गोट्याला आम्ही पवायला शिकवतोय. चल ये. वाकडं वाकडं हो ना.
आला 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 आला.
बदक बदक.
गोट्या गोट्या
ये आकाश पकड
गोट्या गोट्या तुझ्या आईला, गोट्या तुझ्या आईला.
हा असला
मार.
डुबतो डुबतो तुझ्या आईला डुबतो. येशील पवायला. ऍक्टिंग तो कुठली ऍक्टिंग
नाही, पिक्चरच काम केलं
पन्नास रुपयाची ओव्हर.
ऍक्टिंग
पिक्चर.
सैराट बघ घेणार रे तुला. सैराट पिक्चर घेणार रे तुला.
ऐक ना आक्या, पन्नास रुपयाची ओव्हर.
तर गाई मस्त आता आमची आंघोळ झालेली आहे. या गोट्याला पावता येत नाही, पण शायनिंग नुसती शायनिंग यायची व्हायची.
आई स्विमर आहे, स्विमर
हा स्विमर.
डुबलेला ना आता पाच मिनिटं पहिले तेव्हा अर्धा आक्या आक्या करत आक्या आक्या.
तोंड बघ तोंड बघ तोंड बघ. स्क्रिप्टेड स्क्रिप्टेड. अरे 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 काला गोट्या.
या म्हटलं गाई मस्त आंघोळ वगैरे केली. आता आता थोड्या वेळा घरी टेकू जरा, यांचं पाहून होते, मग आम्ही घरी निघतो उलट.
तू बरं नाही, तू बरं
ए, तुम्ही कुठे राहता?
ए तू पुढे बस, तू पुढे बस.
मी तर मी
अरे तू इथे प्रवीण बस तुझा.
अरे इथं बस, इथं वरती बस तू.
हा
हा ऊपर बैठ, ऊपर बैठ ना बीच में.
पण मी येणार आहे भेटणे के लिए.
अरे बस
आहे का बरोबर?
अरे बीच में बैठ ना.
आपलं नावच कासू आहे रे,
पूर्ण का थंबनेलला फोटो येईल आपला. बस थांब.
आपलं नावच कासू.
मी असं बोलत चंगल्या बोले, तुम्ही सगळे बोला कू. थांबा एक मी बोलतो, मी बोलत चंगल्या बोले, तुम्ही फक्त कू बोला.
काय काय तू
हा चंगल्या बोले.
फोन पडेल.
हे आता
बायकांचा चाप लावून कुठं चाललाय ह्यो?
अंडरग्राऊंड.
ए गोटे, बायकांचा चाप लावून कुठं चाललाय?
ए काय रे गायला पुरी लावतो.
ए चिपाट चिपाट
सापडला सापडला.
मधी मधी पोरी छेडतोय.
पुरीची केस लावतो.
चिपाट.
बाब्या पाठव्या, हा बाब्या पाठव्या, बाब्या पाठवतो, हा बाब्या पाठवतो.
डाऊट बी नव्हता याच्यावर.
ए गे रे फोटो.
चला गाईत मस्त पाहून घेऊन झाले. आता आम्ही निघलो घरी जायला, खूप टाइम झाले, साडेपाच वाजता इकडंच. पटापट घरी जाऊ, भूक पण लागली मला जाम. लय मजा केली वाटते आज.
अरे चाल, हे डोले बघा काय जुने.
अरे बाबा
बाबा हसतो किती गोड बा हसतोय.
बघ डोले डोले दाखव, डोले दाखव, डोले दाखव, डोले पण डोले दाखव, डोले दाखव, आपण डोले दाखव, ए ए डोले दाखव, डोले दाखव, डोले.
नाही रे ना. हा ते थोडस जास्त पाणी गेलं.
चिंगे काय चिंगे, हा चिंगे चिंगे. जास्त पाणी नाही गेला, पोटा पोटात जास्त पाणी गेला. घरी निघू तर आम्ही तर घरी चाललोय. हे बघा दोन खिलाडी जोडी संतरूप मधून आहेत. घ्या जरा वरती मोबाईल घ्या तुमच्याकडे, असं जरा ब्लॉग घ्या जरा.
हा गड्या. तर गाईस आम्ही आता चाललोय घरी आणि
बोला काय ते संतरूप तुम्हाला. हा
घरी चाललोय जेवायला.
कसं वाटतं ते सनरूफ मध्ये बघू शकता तुम्ही, एवढं भारी वाटतं ते.
हा पहिल्यांदा बघतोय.
पहिल्यांदा बसलोय म्हणजे असं नाही, बीएमडब्ल्यू मध्ये बसलोय पहिले असं. तर कसं <laughs>
कोणाची बीएमडब्ल्यू होती? बीएमडब्ल्यू कोणाची होती?
अरे होते ते मित्राचे होते आपल्या.
काकाच्या.
काय मामाजवळ सायकल नाही याच्या गाई, त्याच्या मामाजवळ सायकल नाही साधी उलट. पुढे ते कुठे दोघं कुठे आहेत?
दरवाजा तर बंद करा.
तर चला काय आम्ही निघू घरी आणि मग डायरेक्ट घरी घरी भेटतो.
नवीन दरवाजा बंद कर.
ए बंकी ना घरी.